मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, नरेंद्र मोदी साहेबांच्या कितीही सभा होऊ द्या, नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेचा महाराष्ट्रामध्ये काडीचाही फायदा होणार नाही. काय बोलणार ती इथे येऊन? मत द्या. अहो, वाट लागली ना देशाची, आपल्या महाराष्ट्राची सुद्धा. काय म्हणणार लोकांना? मी महागाई कमी केली म्हणून सांगू शकतात? नाही. 20 पट महागाई वाढवली. तुमचे जुने एखाद्या अन्नधान्याचे किंवा पेट्रोल डिझेलचे किंवा कुठलेही रेट काढून बघा, आत्ताचे रेट काढून बघा. बेरोजगाराचं काय? अहो, पोरांच्या हातामध्ये डिग्री आहेत, मुलींच्या हातामध्ये डिग्री आहेत, अक्षरशः बोंबलत फिरतायत पोरं, नोकऱ्याच नाहीत. अहो, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळवले आणि महाराष्ट्रातल्या लोकांनी मोदींच्या सभेसाठी मोदींना मतदान करायचं. चंद्रपूरमध्ये त्या मुनगंटीवारांच्या सभेला म्हणे मोदी साहेब येणार आहेत. तिथं ज्या वैशालीताई धानोरकर आहेत ना, काँग्रेसचे उमेदवार, मोदींच्या सभेचा फायदा ह्या धानोरकर ताईंनाच होणार आहे. बघा, तुम्ही लिहून घ्या, 100% महाविकास आघाडीच चंद्रपूरमध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, जास्तीत जास्त ताकदीनं निवडून त्या ठिकाणी महाविकास आघाडीचेच उमेदवार येतील. काय नाही हो, मोदींची फक्त हवा आहे आणि पैसा आणि सत्तेची नशा आहे, बाकी काय नाही. सर्वसामान्यांचे दुःख माहिती आहेत का ह्यांना? अहो, लोकांना आम्ही कितीही सांगू द्या, आमचं मान्य करतील ना न करतील, पण एक वेळ अशी येईल, योग्य वेळ जी आत्ता आली, लोकांना मान्यच करावं लागेल. आणि लक्षात घ्या, संभाजी ब्रिगेड महाविकास आघाडी सोबत आहे म्हणून नाही बोलत. आजपर्यंत आम्ही जे बोलतोय ना ते 1001% खरं असतं, फक्त तुम्हाला ते मान्य करायला किंवा पचवायला वेळ लागतो. काय हो, एवढे मोदी साहेबांनी आश्वासन दिले, मला प्रश्न पडतो की हा माणूस एवढं खोटं बोलून सुद्धा कसं काय फिरू शकतो आणि कशा काय सभा घेऊ शकतो? सांगा बरं, माझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्या. 15 लाख रुपये प्रत्येकाला मिळणार होते. साधा प्रश्न आहे, जेन्युअन प्रश्न आहे. आले का तुमच्या खात्याला? लावला का नाही तुम्हाला चुना? कसं काय मतदान करायचं? कसं काय ह्यांना निवडून द्यायचं? दुसरा मुद्दा, 2014चा मुद्दा होता, जो काला धन है वो बाहर से हमारे इंडिया में, भारत में लाएंगे, सबको चुन चुन कर इधर लेके आएंगे. काय झालं? किती लोक आणले सांगा बरं मोदी साहेबांनी? देशाचेच मुद्दे पाहिजेत ना तुम्हाला? काय दिवे लावले? काय आज महागाईचा तिसरा माझा महत्वाचा मुद्दा आहे, जो महागाईचा आत्ता रेट आहे त्याच्यापेक्षा एक काँग्रेसवाले किंवा महाविकास आघाडीतले लोक परवडले, भले सत्ता नसू द्या, उद्या येणार आहे.
जास्तीत जास्त खासदार महाविकास आघाडीचेच महाराष्ट्रामध्ये निवडून येणार आहेत. यांनी कितीही कुटुंबात वाद लावू द्या, म्हणजे कुठं बहिणीच्या विरुद्ध भाऊजाई उभी करू द्या, कुठं भाऊजाईच्या विरुद्ध दीर उभा करू द्या, कुठं दोन दोन पक्ष फोडू द्या, ह्यांना प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत. तोंड कुठलं आहे ह्यांना इथं येऊन चांगलं राजकारण करायचे? सांगा बरं छाती ठोकपणे की महिलांसाठी काय केलं? माझा चौथा फार महत्वाचा मुद्दा आहे. जसं तिसरा मी महिलांचा विचारला तसं चौथा आहे शेतकऱ्यांच्या स्वामीनाथन आयोग पाहिजे. शेतकरी मरतोय, मेलाय, मरत राहील, तरी हे सरकार जर स्वामीनाथन आयोग लागू करू शकत नसेल तर काय त्या चंद्रपूरच्या सभेला काय शेंगा झोडायच्यात का? सगळं खोटं आहे हो, सगळं म्हणजे ठरवून चाललेला कार्यक्रम आहे. अजून एक महत्वाचा मुद्दा आहे, गाजर दाखवलं दिल्लीत बसून, महाराष्ट्रातली काही 100 शहरं स्मार्ट सिटी करायची. पुणे सुद्धा त्या 22 नंबरला का कुठंतरी होतं स्मार्ट सिटीमध्ये, नंबर खालीवरी होईल, मला माहित नाही नंबर, ह्यांच्या याद्याच बघू वाटत नाही, सगळ्या फसव्या असतात. काय त्या स्मार्ट सिटीच्या शहरांची यादीची आत्ताची अवस्था काय? खड्ड्यात शहर आहेत की शहरात खड्ड्यात कळायला तयार नाही. कचऱ्यांचं शहर आहे 100%. हजारो कोटी रुपये आमच्याकडून वसूल करता, टॅक्स तुमच्या खिशात घालता आणि घरं स्वतःचीच भरता. उदाहरण सांगतो मी, उदाहरणाशिवाय बोलतच नाही. पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये नारायण राणे साहेबांची, त्यांचा मुलगा जो नितेश राणे आहे, निलेश राणे, म्हणजे हे सगळे एकच आहेत समजा, त्यांची एक प्रॉपर्टी आहे. 2-5 कोटी रुपयाचा टॅक्स थकवला त्यांनी, महानगरपालिकेला छदाम दिला नाही. आणि महानगरपालिकेने काय केला? माफ केला तो टॅक्स. येड्याची जत्रा आहे ना मोदी साहेब. अशा गोष्टी आहेत की ज्याच्यावर तुम्ही तर बोलू शकत नाही. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सहावा मुद्दा, 2014च्या अगोदर सांगा बरं इमानदारीनं, पेट्रोलचे रेट काय होते, डिझेलचे रेट काय होते आणि CNG काय प्रति किलो होती? 33 रुपये प्रति किलो होती CNG, आतच होती, पुढं तर नाहीच. 70-80च्या रेंजमध्ये पेट्रोल होतं आणि 60-70च्या रेंजमध्ये डिझेल होतं. 100 म्हणजे साधारणतः आपण आता जी 100ची रेशो गेलाय त्यावेळेस 10 रुपयाचा पेट्रोल डिझेलमध्ये रेटमध्ये फरक असायचा. वाट लावली, 100% वाट लावली. तरीही महागाईच्या काय जाहिराती असायच्या, बेरोजगारीच्या काय जाहिराती, 2 कोटी रोजगार देणार होते. आठवा मुद्दा आहे. वर्षाला किती लोकांना दिल्या? चंद्रपूरच्या सभेमध्ये येऊन काय दिवे लावणार आहे सांगा. धानोरकर वहिनीच ताईच त्या ठिकाणी तिथं निवडून येणार महाविकास आघाडीचे उमेदवार, लक्षात ठेवा. सुधीर मुनगंटीवार साहेबांचं कदाचित डिपॉझिट जप्त झालं तर आश्चर्य वाटू देऊ नका. इतका मोदी साहेबांच्या एका सभेमुळे इफेक्ट होणार आहे. लोक प्रचंड चिडलीत.
का चिडलीत? 10वा मुद्दा आहे माझा. कितवा पण मुद्दा असू द्या. घरात जो सिलेंडर आहे ज्याच्यावर 4 घास आपल्याला शिजवल्यानंतर खायला मिळतात, 450 रुपये होता सिलेंडर, 450 रुपये घरात यायचा, 1150 रुपयाला मोदी साहेब पाठवतात. तिप्पट भाव वाढलेत का नाही नुसत्या सिलेंडरचे हो. त्यांनी 5-10 रुपये आणि 50 रुपये कमी केले, उपकरणात केले, सबसिडी बंद केली, सर्वसामान्यांना उद्ध्वस्त केलं. काय करायचं ह्यांचं? सभेत काय सांगणार सांगा? जीडीपीचा काय आज? आजपर्यंत जीडीपी कधीच उच्चांक हा शब्द वाचलेला नाही, निस्ता निच्चांक, नुसता खाली जातोय. काय गप्पा हाणता? माझ्या 11व्या मुद्द्यावर तुम्हाला उत्तर द्यायला नाही. आज डॉलरची क्षमता काय, डॉलरची ताकद काय? 30, 35, 40 पैशावर जर तुमची अवस्था डबघाईला आलेली असेल तर काय तुमच्याकडून अपेक्षा करायच्या? तुम्ही फक्त एकच करू शकता, दिल्लीमध्ये बसून हा पक्ष फोड, त्या पक्षाला भगदाड पाड, हा नेता गळाला लाव, ते नेते पळवून ले, आमदार पळव, खासदार पळव आणि स्वतःच्या सत्तेचा ताबा मारा. जे जे 2 नंबर असतात किंवा गुंड प्रवृत्तीचे असतात त्यांचा महसूलमध्ये फार वावर असतो. जमिनी लाटण्यावर, लिटिगेशनच्या व्यवसायावर किंवा जागेच्या व्यवहारामध्ये ही लोक धमकावून, दाबदडप करून जागा हडप करतात, ताबे मारतात, स्वतःच हे करतात. तसंच राजकारणामध्ये सुरू आहे, बाकी काही वेगळा फरक नाही. ही गोष्ट खरी आहे का नाही सांगा. काय दिवे लावणार? नाहीच तुम्ही दिवे लावू शकत, कारण तुम्ही महामारीच्या काळात दिवे पेटवलेत, लोक मरत होते आणि तुम्ही मग टाळ्या वाजवा म्हणत होता. तुम्ही चंद्रपूरच्या सभेला येऊन काय दिवे लावणार आहेत? तर तुम्ही फक्त आणि फक्त लोकांना फसवणार, भोलतापांना बळी पाडणार, येड्यात काढणार, गोड गोड भाषण करणार, बोलबच्चन करणार आणि तुम्ही बोलताना म्हणणार तुमच्या भाजपच्या उमेदवाराला निवडून द्या. लोक म्हणतील अजिबात नाही, देणार नाही, तुमचा आमचा काही संबंध नाही. तुम्ही दिलेली सगळी आश्वासनं ही फेल ठरलेली आहेत. त्याच्यामुळं महागाई, बेरोजगारी, हे वेगळ्या वेगळ्या जातीवादी मनवादी भूमिका, ह्याच्यामुळे लोक अस्थिर झालेले आहेत. आम्हाला स्वतंत्र चांगला, भले आमचा येणारा खासदार विरोधी पक्षात राहील, आणि जर सगळे महाराष्ट्रामध्ये 48च्या 48 जर महाविकास आघाडीला त्यांचे जे कोणी कुठल्याही पक्षाचे उमेदवार असू द्या, मित्र पक्षाचे, देश वाचवण्यासाठी सगळ्यांना एकत्र मिळून लढावं लागेल. आणि माझा सर्वात महत्त्वाचा विषय आहे, 10 वर्षात एकदा संविधान कशा पद्धतीनं टराटरा तिकडं काही मनुवादी लोकांनी फाडण्याचा प्रयत्न केला, वाईट वाटलं, वेदना झाल्या. त्यावेळेस कुणी काही भूमिका घेतली का? चकार शब्द काढला नाही, काहीच भूमिका घेतली नाही. ह्या जर अवस्था सगळे तुम्ही आम्ही डोळ्यांनी पाहत असू तर हे सगळे शुद्ध फसवण्याचा कार्यक्रम नाही का? म्हणून चंद्रपूरची सभा असू द्या किंवा अजून कुठल्याही प्रधानमंत्री महोदयांच्या असू द्या किंवा अजून कुठल्याही इतर स्टार प्रचारक नेत्यांच्या, सपशेल सगळे अपयशी ठरणार आहेत आणि महाविकास आघाडीच निवडून येणार आहे. हे निर्विवाद सत्य आहे. तुम्हाला पटो की न पटो, पटेल तरच जास्तीत जास्त शेअर करा, आवडलं तरच शेअर करा. तुम्ही आता तरी विचार करा, एकदा विचार करा की तुम्हाला सरळ चांगल्या मार्गाने जायचंय का वाईट मार्गाने जायचंय, हे आता तुम्हाला ठरवायचंय. मतदान हे चांगल्या व्यक्तीलाच करावं. सत्ताधारी कशा पद्धतीने छळतात हेही तुम्हाला माहिती आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र.